सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये देऊळगाव राजा शहरामध्ये शेकडो मुस्लिम समाजाचा डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी शेकडो मुस्लिम समाज बांधव यांच्यासोबत रॅलीमध्ये दिसले. हेच नव्हे तर बऱ्याच मुस्लिम समाजांनी यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गट यामध्ये प्रवेश केला. <clears throat> आपण बघू शकतो, यावेळेस मुस्लिम बांधव डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासोबत प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले हे आपण बघतच आहोत. यासोबत बरेच मुस्लिम बांधव यांनी सुद्धा यांच्यासोबत प्रवेश घेतला. आपण बघू शकतो, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने रॅलीमध्ये उपस्थित होते. तर यावेळी छोटेखानी सभा होऊन डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी तुतारीला मतदान करण्याचे आवाहन केले. शब्दवाणी न्यूजसाठी मोहसिन शेख, सिंदखेड राजा.